आपल्याला पाहायला मिळतील. ओ हो हो, यावेळेला सफल जाऊन मारलेला बॉल चाललाय वन बाउन्स, सीमारेषा पार, मिळतील त्या धावा चार. येतो तो सुंदरसा सकाळच्या सत्रातील पहिला चौकार. या दोन संघांदरम्यान. यावेळेला पुन्हा एकदा उडवलेला बॉल, उडवलेला बॉल पाठवलाय यावेळेला सीमारेषा पार, सहा धावा. यावेळेला उडवलेला बॉल, बॉल, बॉल पुन्हा एकदा back to back, back to back, दोन बॉल मध्ये दोन षटकार. मेगा फायनलचा दिवस, मेगा फायनलच्या दिवशी यावेळेला देखील पुन्हा एकदा उडवलेला बॉल, बॉल, बॉल आणि अक्षरशः योगेशचा पाठ सोडत नाहीये हा पाहायला मिळतात. यावेळेला मात्र मिस टायमिंग स्ट्रोक, परंतु वा चेंडू त्या ठिकाणी चाललाय चार धावेच्या दिशेने. श्री सिद्धेश्वर क्रिकेट क्लब. ओ हो हो, यावेळेला उडवलेला बॉल. मित्रांनो टाळ्या होऊन जाऊ द्या. पहिली फिफ्टी मारणारा खेळाडू तो ठरलाय शिवजय शिव या संघाचा सिद्धेश. एकदा सिद्धेश बॅट दाखवा सगळ्यांना. निश्चित अप्रतिम फटकेबाजी, सुरुवात अगदी तोडफोड सुरुवात ही सिद्धेशने केली आहे. अक्षरशः मरुमाता सोनगावच्या अ च्या संघाला.